14 मे पासून या 5 राशी होणार श्रीमंत, लवकरच मिळेल यश व धनलाभ. सूर्य 14 मेला वृषभ राशीत गेले आहेत आणि सूर्य वृषभ राशीत तब्बल 12 वर्षानंतर आले आहेत. त्यामुळे वृषभ राशीत शुक्र व गुरु यांचा संयोगही बनत आहे. 14 मे रोजी सूर्य वृषभ राशीत गेले. गुरु आधीच या राशीत उपस्थित होते. सूर्य व गुरु यांची युती बनत आहे आणि या युतीमुळे गुरु आदित्य योग बनत आहे. या शुभ योगामुळे 14 मे नंतर काही राशींच्या नशिबाचे टाळे उघडणार आहे. त्या राशीचे चांगले दिवस चालू होतील. त्यांना करिअरमध्ये मोठे यश मिळेल. अशा या भाग्यवान राशी कोणत्या हे आपण सविस्तर जाणून घेऊ. मेष. वृषभ राशीत तयार झालेल्या गुरु आदित्य योगामुळे मेष राशीला खूप फायदा होणार आहे. या काळात तुम्ही चांगला पैसा कमवाल. ऑफिसमध्ये तुमच्या कामाचे कौतुक केले जाईल. वरिष्ठांना तुम्ही तुमच्या कामाने प्रभावित कराल. तुम्हाला समाजात मान व प्रतिष्ठा मिळेल. तुम्ही व्यवसायात प्रचंड यश मिळवाल. या दरम्यान तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या प्रत्येक गरजेची विशेष काळजी घेण्यात यशस्वी व्हाल. तुम्ही तुमचे विचार तुमच्या जोडीदारासमोर उघडपणे मांडू शकाल. कर्क. कर्क राशीला हे सूर्याचे संक्रमण अतिशय शुभ ठरेल. करिअरच्या आघाडीवर तुम्हाला प्रचंड यश मिळेल. तुम्हाला व्यवसायात चांगला नफा होईल. तुमच्या जोडीदाराचे व तुमचे चांगले संबंध राहतील. तुमच्या दोघांमध्ये चांगला सुसंवाद निर्माण होईल. आरोग्याच्या बाबतीत तुमचा दिवस चांगला जाईल. तुमची प्रतिकारक शक्ती चांगली वाढेल. सिंह. सिंह राशीला गुरु आदित्य योग अत्यंत शुभ जाईल. या काळात तुमचे सर्व योजना यशस्वी होतील. तुम्हाला आर्थिक बाबतीत यश मिळेल व तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल. या दरम्यान तुम्हाला कुठेतरी अडकलेले पैसे मिळतील. तुमच्या जीवनात सुखसमृद्धी येईल. यावेळी तुम्हाला फिट राहणे गरजेचे असेल. वृश्चिक. वृश्चिक राशीला हा गुरु आदित्य योग उत्कृष्ट परिणाम देईल. पैसे कमावण्यासोबत तुम्हाला या काळात पैसे वाचवण्यातही यश येईल. नातेसंबंधामध्ये तुमच्या आयुष्यात नवीन जोडीदार येऊ शकतो. सूर्याचे भ्रमण तुमच्या जीवनात प्रगतीचे नवीन मार्ग घेऊन येईल. या काळात आरोग्याची विशेष काळजी घ्या. गुंतवणुकीचा फायदा होईल. व्यवसायात यश मिळेल. मीन. मीन राशीला 14 मे पासून व्यवसायात मोठा फायदा होईल. तुम्ही काही काळापूर्वी केलेल्या गुंतवणुकीचा फायदा तुम्हाला या काळात मिळेल. तुम्ही नवीन व्यवसाय करू इच्छिता तर तुमच्यासाठी हा काळ उत्तम ठरेल. तुमच्या मुलांची कारकीर्द प्रगतीपथावर आहे हे पाहून तुम्हाला खूप आनंद व समाधान मिळेल. वडिलोपार्जित संपत्तीतून लाभ मिळेल. तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला अनेक नवीन संधी मिळतील. धन्यवाद.